कुस्तीचा फड सोडून, म्हणजे कुस्तीचा फड तुम्ही सोडला असं मला म्हणायचं नाही, पण दोन हजार सात आठच्या दरम्यान, म्हणजे आठ नंतर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या फडाकडे आला परत इलेक्शनच्या राजकारणाच्या, तर ते नेमकं कसं घडलं होतं किंवा त्या त्याच्या अगोदरची काय थोडीशी परिस्थिती काय तयार झाली ती?
हे आता मला वाटतं की कुणाला हे माहीत पण नाही आणि मला वाटतं बहुतेक तुम्हाला पण माहीत नाही. दोन हजार सात साली मार्च महिन्यामध्ये जिल्हा परिषद निवडणूक होती.
हो
दोन हजार सातला पहिल्यांदा मी जिल्हा परिषद निवडून आलो.
हो, तेच की जिल्हा परिषदेच्या निवडणूक.
ते कशा पद्धतीने आलो तुम्हाला पण माहिती आहे, कोण प्रतिस्पर्धी होती, किती मतांना आलो, काय झालं.
हो हो
आणि त्या आणि त्याच वर्षी डिसेंबर महिन्यात, नोव्हेंबर महिन्यात मी महाराष्ट्र केसरी झालो.
हो, बरोबर
म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या अगोदर मी जिल्हा परिषद निवडणूक जिंकलेलो होतो आणि ZP सदस्य झाल्यानंतर पहिल्यांदा दुसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी झालो.
बरोबर हो. हो.
असा माझं म्हणजे कारकीर्द आहे.
हो.
त्यामुळे मी महाराष्ट्र केसरी झाल्यावर राजकारणात आलो नाही, महाराष्ट्र केसरीच्या अगोदरच राजकारणात आलो.
अगोदर.